माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. आई अंबाबाईचा फेरा पुनवेला, आई अंबाबाईचा फेरा पुनवेला, जाऊ आपण सारे तिच्या भजनाला, जमू आपण सारे तिच्या भजनाला. आई अंबाबाईचा फेरा पुनवेला, आई अंबाबाईचा फेरा पुनवेला, जमू आपण सारे तिच्या भजनाला, जाऊ आपण सारे तिच्या भजनाला. उगवला नारायण अंगणी स्वप्नी रांगोळी, उगवला नारायण अंगणी स्वप्नी रांगोळी, अंबा आली घरी वृंदावणी पाहुणी, अंबा आली घरी वृंदावणी पाहुणी. भाग्यवान आईचे भक्त उभे स्वागताला, भाग्यवान आईचे भक्त उभे स्वागताला, जमू आपण सारे तिच्या भजनाला, जमू आपण सारे तिच्या भजनाला. आई अंबाबाईचा फेरा पुनवेला, आई अंबाबाईचा फेरा पुनवेला, जमू आपण सारे तिच्या भजनाला, जमू आपण सारे तिच्या भजनाला. चमचम चंद्र तारे सप्त आकाशी, चमकते चंद्र तारे सप्तरंग आकाशी, उधाळणे सागर पौर्णिमेच्या दिवशी, उधाळले सागर पौर्णिमेच्या दिवशी, चमकते चंद्र तारे सप्तरंग आकाशी, उधाळणे सागर पौर्णिमेच्या दिवशी. कृपादृष्टी भवानीची लाभो आपण्याला, कृपादृष्टी भवानीची लाभो आपण्याला, जमू आपण सारे तिच्या भजनाला, जमू आपण सारे तिच्या भजनाला. आई अंबाबाईचा फेरा पुनवेला, आई अंबाबाईचा फेरा पुनवेला, आपण जाऊ सारे तिच्या भजनाला, आपण जाऊ सारे तिच्या भजनाला. मनोभावे पूजा करू दीप आरती ओवाळू, मनोभावे पूजा करू दीप आरती ओवाळू, आनंदाने नाचू हरिनाम घेऊ, हरिनाम घेऊ, आनंदाने नाचू हरिनाम घेऊ. प्रगटली भवानी चला आपण दर्शनाला, प्रगटली भवानी चला आपण दर्शनाला, जमू आपण सारे तिच्या भजनाला, जमू आपण सारे तिच्या भजनाला. आई अंबाबाईचा फेरा पुनवेला, आई अंबाबाईचा फेरा पुनवेला, जमू आपण सारे तिच्या भजनाला, जाऊ आपण सारे तिच्या भजनाला, जाऊ आपण सारे तिच्या भजनाला. भवानी माता की जय, धनाई पुणई माता की जय.